एका अज्ञात कवीची सुंदर कविता. पहाटे जाग आली, कुणी टकटक करीत होते. पहाटे जाग आली, कुणी टकटक करीत होते. दार उघडून पाहिले तर बाहेर कुणीच उभे नव्हते. आजूब आवाजाच्या दिशेने बघताच खिडकीवर दिसला एक पक्षी. आवाजाच्या दिशेने बघताच खिडकीवर दिसला एक पक्षी. चोचीने टकटक करीत तावदानावर उमटवीत होता नक्षी. का रे बाबा विचारले तर म्हणाला, भाड्याने मिळेल का एखादे झाड? का रे बाबा विचारले तर म्हणाला, भाड्याने मिळेल का एखादे झाड घरटे बांधण्यासाठी? एकटा कुठेही कसाही राहिला असतो, पण जागा हवी पिल्लांसाठी. तुमच्या भाऊबंदांनी लुटले आमचे रान, केले निर्वासित. तुमच्या भाऊबंदांनी लुटले आमचे रान, केले निर्वासित. बेघर झालो दाण्यापाण्यासाठी, असतो आता फिरस्तीत. बेघर झालो दाण्यापाण्यासाठी आणि असतो आता फिरस्तीत. वर पुण्य म्हणून ठेवतात गच्चीत थोडे दाणे आणि पाणी. वर पुण्य म्हणून ठेवतात गच्चीत थोडे दाणे आणि पाणी. पण निवाऱ्याचे काय? पण निवाऱ्याचे काय हे लक्षात घेतच नाही कुणी. पोटाला हवेच खातो ती भीक आणि नेतो थोडे घरी. पोटाला हवेच खातो ती भीक आणि नेतो थोडे घरी. पण खायला तर हवंच, जरी डोक्यावर छप्पर नसले तरी. कधी कधी वाटते करावी आत्महत्या. कधी कधी वाटते करावी आत्महत्या बसून विजेच्या तारावर, किंवा द्यावा जीव लोटून त्या उंच मोबाईल टॉवरवर. जसे मग आत्महत्या केल्यावरती जसे मग आत्महत्येनंतर सरकार काहीतरी देते शेतकऱ्याला, तसेच मिळेल का एखादं झाड माझ्या पिल्लांना तरी आसऱ्याला? ऐकून मी चक्रावलो. ऐकून मी चक्रावलो. खरंच एवढा विचार मी नव्हता केला. जंगलतोडीत त्याच्या घराचा विचार कुठेच नाही झाला. मी हात जोडून म्हटले, त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागतो. मी हात जोडून म्हटले, त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागतो, पण आत्महत्या करू नको, खरंच मनापासून सांगतो. तोपर्यंत कुंडीतल्या झाडावर बांध वन रूम किचन. तोपर्यंत कुंडीतल्या झाडावर बांध वन रूम किचन खोपा. अडचण होईल, पण आता तरी एवढाच उपाय आहे सोपा. तो म्हणाला, खूप उपकार होतील, पण भाडे कसे देणार? तो म्हणाला, खूप उपकार होतील, पण भाडे कसे देणार? रोज त्रिकाळ मंजूळ गाणी ऐकव, बाकी काही नाही मागणार. तो म्हणाला, मला तुम्ही भेटलात, पण बाकी नातलगांचं काय? तो म्हणाला, मला तुम्ही भेटलात, पण बाकी नातलगांचं काय? त्यांना पण घरट्यासाठी जागा हवी. कुठे ठेवतील पाय?
त्यांना पण घरट्यासाठी जागा हवी, कुठे ठेवतील पाय? अरे लावताहेत आता झाडं अन जगवतायत आता कुणी काही. अरे लावताहेत आता झाडं आणि जगवताहेत आता कुणी कुणी. बदलेल चित्र हळूहळू, त्यांना सांग आत्महत्या करू नका कुणी. बदलेल चित्र हळूहळू, त्यांना सांग आत्महत्या करू नका कुणी. ऐकून तो पक्षी उडाला काड्या जमवायला घरट्यासाठी. ऐकून तो पक्षी उडाला काड्या जमवायला घरट्यासाठी. आणि मी पण मोबाईल उचलला तुम्हा सगळ्यांना हे सांगण्यासाठी. त्याची खिडकीवरची टकटक माझ्या मनाचं उघडलं कवाड. त्याची खिडकीवरची टकटक माझ्या मनाचं उघडलं कवाड. वाचून तुम्ही पण लावाल ना कुंडीत वा अंगणात एक तरी झाड, निदान एक तरी झाड.